तर सध्या जगभरात एका युद्धाची जोरदार चर्चा रंगली आहे. ते युद्ध म्हणजे इराण इस्रायल मधलं घमासान युद्ध. यातच आता या युद्धामध्ये अमेरिकेनं एंट्री घेतल्याचं पाहायला मिळतंय. अमेरिकेकडून इराणच्या 3 आण्विक तळांवर हल्ले करण्यात आले. हल्ले करून आमची विमानं सुखरूप परतली असल्याची माहिती डोनाल्ड ट्रम्प यांनी ट्विटच्या माध्यमातून केली. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दळाकर यांच्याकडून. मनोज, इराण इस्रायल युद्धामध्ये आता अमेरिकेनं एंट्री घेतली आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी या संदर्भातली माहिती स्पष्ट केली आहे.
नक्कीच अंकिता, आपण बघतो इराण आणि इस्रायलचे युद्ध हे सुरू आहे आणि त्यामध्ये अमेरिकेने आता एंट्री देखील घेतलेली आहे. अमेरिकेने इराणच्या 3 आण्विक केंद्रावरती एअरस्ट्राईक केलेला आहे आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एक्स पोस्ट करत ही माहिती देखील दिलेली आहे. आपण बघतो फोर्डो, नतांज आणि इस्फहान या 3 ठिकाणावर अमेरिकेचा एअरस्ट्राईक हा करण्यात आलेला आहे. आणि 3 आण्विक केंद्रावरती 3 टॉमहॉक मिसाईल हे डागण्यात आलेले आहेत आणि आपण बघितलं राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एक पोस्ट केली आहे. त्यामुळे त्यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पोस्ट केले आहे की आम्ही इराणमधील 3 अणुस्थळावर ज्यात फोर्डो, नतांज आणि इस्फहान यांचा समावेश आहे आणि आमचा यशस्वी हल्ला पूर्ण केला आहे. सर्व विमाने आता इराणच्या हवाई हद्दीपार आहेत. फोर्डो या प्राथमिक स्थळावर बॉम्बचा पूर्ण पॅलोड टाकण्यात आला आहे. सर्व विमाने सुरक्षितपणे घरी परतत आहेत आणि आमच्या महान अमेरिकन योद्ध्यांचे अभिनंदन. तसेच जगात असे दुसरे
निश्चित मनोज, त्यामुळे एकंदरीतच आता या युद्धाची तीव्रता आणखी किती वाढू शकते याचा अंदाज आता या एकंदरीतच अमेरिकेच्या हल्ल्यावरून दिसून येतोय. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर याच संदर्भात अधिक विश्लेषणात्मक माहिती देण्यासाठी निवृत्त लष्करी अधिकारी सतीश ढगे सर आपल्यासोबत जोडले गेलेत. सतीश सर, ज्या पद्धतीने पाहतोय खरं तर इराण इस्रायल मधलं युद्ध आणखीनच दिवसेंदिवस वाढत चाललं होतं, ज्यात आता अमेरिकेने एंट्री घेतली, त्यामुळे एकंदरीतच अमेरिकेच्या एंट्रीमुळे आता हे युद्ध आणखी मोठ्या स्तरावर जाऊ शकतं.
नक्कीच हे युद्ध आता चिघळणार हे नक्की आहे, कारण ज्या प्रकारे इराणच्या 3 प्रायमरी न्यूक्लिअर साईट्सवर अमेरिकेने हल्ला केलेला आहे आणि आतापर्यंत अमेरिका अशी भूमिका घेत होता की प्रत्यक्षरित्या आमचा इराण विरुद्धच्या कारवाईमध्ये कुठलाही हात नाही. आता अधिकृतरित्या या 3 प्रायमरी न्यूक्लिअर साईट्सवर अमेरिकेने हल्ला केलेला आहे आणि इराण सुद्धा जे आहे नक्कीच याला रिटॅलिएट करेल, याला उत्तर त्या ठिकाणी देईल, कारण इराणकडे मोठ्या प्रमाणावर आजही मिसाईल्स उपलब्ध आहेत. एवढंच नाही तर पश्चिम आशियामध्ये जे त्यांची प्रॉक्सी ऑर्गनायझेशन आहेत, म्हणजे लेबनॉनमधली हिजबुल्ला सारखी ऑर्गनायझेशन त्या ठिकाणी त्याच्यात असेल किंवा येमेनची हुती असेल, यांच्या मार्फत त्याचबरोबर इराकमधल्या सुद्धा काही संघटनांद्वारे ह्या इराणच्या बाजूनं येणाऱ्या काळामध्ये जे आहे अमेरिकेचं पश्चिम आशियामधलं जे हित आहे त्याच्या विरुद्ध कारवाई करताना आपल्याला त्या ठिकाणी दिसतील. पश्चिम आशियामध्ये अमेरिकेचे 19 मिलिटरी बेसेस आहेत, साधारणतः 40,000 ते 50,000 सैनिक अमेरिकेचे आजही पश्चिम आशियामध्ये आहेत. यांच्या विरुद्ध येणाऱ्या काळामध्ये आपल्याला अटॅक होताना आपल्याला स्पष्टपणे दिसतील. एवढंच नाही तर इराणचं जे स्ट्रॅटेजिक साईट आहे, जिओ स्ट्रॅटेजिक भूराजनैतिक दृष्ट्या अत्यंत महत्वाचं असं त्याचं लोकेशन आहे, त्याचा वापर करून स्ट्रेट ऑफ हॉर्मुझला ब्लॉक करण्याचा प्रयत्न सुद्धा येणाऱ्या काळामध्ये इराणकडून त्या ठिकाणी केला जाईल. म्हणून माझ्या मते इराणकडून, त्याचबरोबर इराणच्या प्रॉक्सी ऑर्गनायझेशनकडून येणाऱ्या काळामध्ये अमेरिका आणि त्यांच्या मित्र राष्ट्रांविरुद्ध, त्याचबरोबर अमेरिकेच्या पश्चिम आशियामधल्या हितांविरुद्ध हल्ले होण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होईल. आणि यामधून स्पष्टपणे दिसतंय की पश्चिम आशियामधलं युद्ध किंवा तिथली परिस्थिती ही आणखी चिघळत चाललेलं आहे आणि हे युद्ध फक्त या 3 न्यूक्लिअर साईट्सवर हल्ला झाला म्हणून संपला असं होणार नाही. डोनाल्ड ट्रम्प जरी नेहमीच कॉन्ट्राडिक्टरी स्टेटमेंट करतात, एका बाजूला जे आहे जोरदारपणे हल्ले केले आणि दुसऱ्या बाजूला म्हणतात की आता या दबावाच्या माध्यमातून it's time for peace. माझ्या मते इराण इतक्या सहजासहजी बदलणार नाही. हे सत्य आहे की इराणचं सामरिक सामर्थ्य हे इस्रायल आणि अमेरिका,
निश्चित. सतीश सर, ज्या पद्धतीनं आपण पाहतोय, खरं तर जसं तुम्ही पण उल्लेख केला की इराणकडे देखील मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा आहे, मिसाईल्स आहेत. आता इराणनं ज्यावेळी अमेरिकेला प्रत्युत्तर द्यायचं ठरवलं, एकंदरीतच इस्रायल, ते म्हणतात ना दोघांच्या भांडणात आता तिसऱ्याचा लाभ होऊ शकतो, कुठेतरी इस्रायल मागे पडेल आणि अमेरिका आणि इराणमधलंच युद्ध आणखी चिघळण्याची शक्यता वाढू शकते का?
माझ्या मते जे आहे वरकरणी जरी इस्रायल आणि इराण हे युद्ध वाटत असलं तरी खऱ्या अर्थानं इस्रायलला पूर्णतः पाठिंबा हा अमेरिकेचाच होता. शस्त्रास्त्रांच्या बाबतीत, आर्थिक सपोर्टच्या बाबतीत आणि सगळ्यात महत्वाचं आंतरराष्ट्रीय पटलावर इस्रायलला जो आहे संपूर्णतः अमेरिकेचा पाठिंबा होता. म्हणजे ही जी आहे कॅल्क्युलेटेड अशा प्रकारचीच मूव्ह होती की आक्रमक रवैया, आक्रमक दृष्टिकोन, हल्ले हे आतापर्यंत इस्रायलनं करायचे आणि दुसऱ्या बाजूला जे आहे अमेरिका जगाला दाखवत होता की आम्ही चर्चेच्या माध्यमातून इराणला फक्त न्यूक्लिअर वेपन्स हासिल करण्यापासून रोखण्याची आमची इच्छा आहे आणि बाकी आम्ही चर्चा करण्यासाठी तयार आहोत. पण इराण या कुठल्याही गोष्टीसाठी ज्यावेळेस तयार होत नाही असं दिसतंय, त्यावेळेस आता अमेरिका सुद्धा जो आहे प्रत्यक्षरित्या या युद्धामध्ये उतरलेला आहे. खरं म्हटलं तर हा माझ्या अनुषंगाने जे आहे थोडासा अनपेक्षित अशा प्रकारचा निर्णय होता. तो यासाठी मी याच्यात म्हणतोय कारण अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणावर असा एक वर्ग जो आहे जो डोनाल्ड ट्रम्प यांच्या या निर्णयाला विरोध करतोय. कारण डोनाल्ड ट्रम्प हे सत्ताधीश जर झाले असतील तर त्यामागचे एक महत्वाचे त्यांचे कॅम्पेन जे होतं नो वॉर कॅम्पेन, की अमेरिकेच्या बाहेर जी वेगवेगळ्या प्रकारची युद्ध चालू आहेत त्यामध्ये अमेरिकेनं इन्व्हॉल्व्ह होऊ नये असा त्यांचा कॅम्पेनचा एकूण सूर होता आणि त्याला पाठिंबा देणारा मोठा वर्ग होता. पण आता अशा प्रकारची कारवाई जर अमेरिका पश्चिम आशियामध्ये करत असेल तर अमेरिकेचं एक प्रकारे जे आहे सामरिक इन्व्हॉल्वमेंट हे पश्चिम आशियामध्ये होते, म्हणजे त्यांच्याच कॅम्पेनला सपोर्ट देणाऱ्या लोकांविरुद्ध, काही पॉलिसी मेकर्स विरुद्ध ते त्या ठिकाणी जात आहेत. पण तो आता भूतकाळ त्या ठिकाणी झालेला आहे, कारण अमेरिकेने निर्णय घेतलेला आहे आणि आता ते युद्धामध्ये त्यांनी उडी मारलेली आहे. अमेरिका आणि इस्रायल एकच आहेत आणि ही आता ही जोडगोळी इराण विरुद्ध येणाऱ्या काळामध्ये कशी कारवाई करते हे आता आपल्याला पाहणं आवश्यक आहे.
निश्चित. सतीश सर, तुम्ही असेच जोडलेले राहा. आणखी एक मोठी अपडेट सध्या आपल्या समोर येते.
त्यामुळे आता अमेरिकेच्या या हल्ल्यानंतर इराणकडून देखील या संदर्भातली प्रतिक्रिया देण्यात आलेली आहे. तुम्ही युद्ध सुरू केलंय, मात्र याचा शेवट आम्ही करू असं इराणनं सरकारी चॅनलद्वारे धमकी दिल्याचं सध्या पाहायला मिळतंय. याच संदर्भात पुन्हा एकदा जाऊया सतीश सर यांच्याकडे. सतीश सर, आता अमेरिकेनं जो हल्ला केला त्यावरती इराणकडून देखील प्रतिक्रिया देण्यात आली आहे. तुम्ही युद्ध सुरू केलंय, आम्ही त्याचा शेवट करू. कुठेतरी जग आता तिसऱ्या महायुद्धाच्या दिशेनं वाटचाल करतंय का?
तिसरं महायुद्ध जरी मी म्हटलं नसलं तरी नक्कीच म्हणेल की
सतीश सर, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय? निश्चित काही तांत्रिक अडचणींमुळे सतीश सर यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही. मात्र ज्या पद्धतीनं सतीश सर यांनी प्रतिक्रिया दिली आहे की आता कुठेतरी इस्रायल आणि अमेरिका ही जोडगोळी मिळून इराणवरती हल्ले करतंय आणि याचाच परिणाम आता पुढच्या पद्धतीनं इराण देखील या संदर्भात कशा पद्धतीनं प्रतिहल्ला करणार, हे युद्ध आणखी कुठली सीमा गाठणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र एकंदरीतच इराण इस्रायलमधलं युद्ध आणखीनच तापल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय.